ठाकरे गट मनसेच्या बैठकीत ठाकरे गटाच्या दोन पदाधिकाऱ्यांमध्ये वाद. ग्रामीण संपर्क प्रमुख जयंत दिंडे आणि माजी महापौर विनायक पांडे यांच्यात बैठकीतच वाद. संतप्त झालेले विनायक पांडे चालू बैठकीतून पडले बाहेर. विधानसभा निवडणुकीत प्रचाराच्या मुद्द्यावरून वाद.
आज
ढकलू नका रे.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना आमच्या दोन्ही पक्षांची आज नाशिक व शहर जिल्ह्यातील सर्व प्रमुख नेते पदाधिकारी आज या ठिकाणी जमले होते. आमचा मूळ विषय नाशिक शहर आणि जिल्ह्यातल्या ज्या विविध समस्या आहेत, ज्या भेडसावत आहेत, ज्याच्यातून जनतेवर अन्याय होतोय, जनतेला न्याय मिळत नाही, त्यासाठी आमची मिटिंग होती. प्रामुख्यानं मा- महापालिका असेल, कायदा सुव्यवस्था असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, या सगळे विषय घेऊन आम्ही आज या ठिकाणी ही मिटिंग आयोजित केली. यापुढील आमची जी आम्ही मोर्चा काढणार आहोत या सगळ्या अनेक विषयांच्या बाबत, कायदा सुव्यवस्थेबाबत, शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत, या सगळ्या विषयांबाबत आम्ही मोर्चा काढणार आहोत. आम्ही आता विभाग वाईज मनसे आणि शिवसेना विभाग वाईज एकत्रित मिटिंगा होतील, तालुक्यावाईज एकत्र मिटिंगा होतील आणि आमच्या संपूर्ण जिल्हा फिरून झाल्यावर आम्ही त्यामध्ये मोर्चाची तारीख ठरवू आणि मोठा मोर्चा या नाशिक शहरामध्ये जिल्ह्याचा आहे काढणार आहोत. आणि त्यामध्ये जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते सगळे घेऊन आम्ही सरकारला जाब विचारणार आहोत की या महाराष्ट्रामध्ये, या नाशिकमध्ये चाललंय काय, त्यासाठी आज आमची मिटिंग आयोजित केली होती.
मोर्चाला काही उपस्थित राहणार आहेत का काय नेमकं?
महाराष्ट्र निर्माण सेनेचे आणि शिवसेनेचे काही नेत्यांना आम्ही आमंत्रित करणार आहोत. निश्चितपणे ते येतील आणि हा मोर्चा यशस्वी होईल आणि जनतेला न्याय देण्यासाठी आम्ही हा मोर्चा
साधारण कधीपर्यंत?
आता आमचा म्हणजे आम्हाला पंधरा दिवस तर या मिटिंगांना लागतील. जिल्हा दौरा होईल आमचा आणि त्यानंतर आम्ही तारीख ठरवून त्या मोर्चा आणि तुमच्याच माध्यमातून करावा लागणार आहे, त्यामुळे तुम्हाला तारीख कळवली जाईल.
अण्णा, अ, जिल्ह्याच्या अ,
दोन्ही पक्ष एकत्र आता एकत्रच झालेलो आहोत आणि सगळं काही एकत्रच होणार. महायुतीला पाणी पाजणार, एकदम त्यांचा नायनाट करणार. जय महाराष्ट्र.
विनायक पांडे चिडून निघून गेले.
खरं सर्वात प्रथम म्हणजे तुमच्या प्रेसवाल्यांचाच गैरसमज झालेला आहे. विनायक भाऊ असेल, वसंत भाऊ असेल, आम्ही लहानपणाचे मित्र आहे आणि भाषण असो किंवा इतर गोष्टी असो, आमची एकमेकांशी चेष्टा मस्करी करतच आम्ही बोलत असतो, जसं लहानपणी एकत्र काढलेलं आहे. परंतु तुम्ही म्हणता बा काही वादविवाद झाला, असा काही वादविवाद झालेला नाही. हा पूर्णपणे तुमचा गैरसमज झालेला आहे आणि हात जोडून विनंती तर तुम्ही सुद्धा हा गैरसमज पसरवू नका.
वादविवाद झाला तर मग तुम्ही माफी का मागितली?
कोणी माफी मागितली? माझे प्रत्येक भाषण तपासून बघा, माझ्या भाषणाचा मुद्दा असा असतो तर ज्यांना पटलं पटलं नाही त्यांची मी क्षमा मागतो आणि ज्यांना पटलं त्यांनी अंमलात आणावं. असं लहानपणापासूनचे जर भाषण तपासले माझे त्याच्यात असं असतं.
एमजी ड्रग्सचा मुद्दा आपण उपस्थित केलेला होता.
नाही, अनेक मुद्दे त्याच्यात होते. तर आजची बैठकच मुळात नाशिकचे खालवलेली शांतता आणि सुव्यवस्था या पद्धतीने त्या मुद्द्यांवर झालेली आहे. त्याच्यामुळे तो विषय एकंदर अनुषंगाने
विनू भाऊ नेमके याच्यात विनायक पांडे तिथे होते तुमच्या बरोबर, त्यावेळेला ते बाहेर नेमके का पडले, काय कारण होतं तुमचं भाषण?
सगळेच या ठिकाणी होते.
विनायक पांडे बाहेर पडले ना तुमचं भाषण, तुम्ही त्यांना थांबा म्हणत होते,
नाही, माहित नाही मला. नाही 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 असं काही मनात गैरसमज आणू नका.
तुम्ही त्यांना थांब,
आणि तुम्ही तुम्हाला हात जोडून सांगतो, इतक्या सोन्यासारख्या क्षणामध्ये तुम्ही गैरसमज पसरवू नका, हात जोडून विनंती करतो. आणि आम्ही काय मोठे खूप राजकारणी मोठे नाहीये. इतर राजकारण्यांना तुम्ही प्रश्न विचारता, कोंडीत पकडतात, परंतु आम्ही सामान्य शिवसैनिक आहोत. तुम्ही जास्ती जेवढं खो खोलाल तेवढं आमचाही संयम तुटायची आहे ना. तरी हात जोडून विनंती का याच्या उपर तुम्ही गैरसमज पसरवू नका आणि महाराष्ट्राला दिशाभूल करू नका, एवढीच विनंती.
एक एक शेवटचा प्रश्न. नाही नाही यात भाऊ, नाही नाही ऐका ना भाऊ, दिशाभूल पस- करण्याचा गैरसमज.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो भाऊ, मनोमिलनासाठी ही सभा होती, मात्र तुमचेच दोन नेते एकमेकांना
या नाही, अजिबात नाही, काहीतरी गैरसमज झालेला आहे.
हम्म.
आणि तुम्ही बघितलं असेल अवघ्या दोन मिनिटांमध्ये अं, जयंत दिंडे भाषण करत असताना काहीतरी शब्द बोलले आणि विनायक पांडेला असं काहीतरी वाटलं. काय नंतर आजही दोघांना आम्ही विचारलं, असं मला नाही जाणवत का असं काही वाद झाला वगैरे वगैरे, असं काही नाही. दोघंही निष्ठावान शिवसैनिक आहे, असा कुठलाही वाद झाला नाही तर मिटिंग संपली असती ना, त्यानंतर मिटिंग चालूच होती, असं काही झालेलं नाही.
ते मीटिंग सोडून निघून गेले.
किरकोळ किरकोळ झालेलं आहे, त्याला एक जण थांबलं, एक जण अं, येतो म्हणून निघून गेला.
असं काय बोलले की विनायक पांडेंना काढता पाय घ्यावा लागला मीटिंग मध्ये?
काय बोलले म्हणजे काहीच नाही झालं. तुम्ही त्या ठिकाणी होतात, हा सगळा प्रकार तुमच्या समोरच झालेला आहे आणि तुम्हीच विचार काय झालं, तुम्हाला काय वाटतं काय झालं?
नाही, प्रचारामध्ये काही चुकीचे मुद्दे उपस्थित करण्यात आले, एमडी ड्रग्सचा वगैरे मुद्दा करायला नको होता असं दिंडेंचं मत होतं.
असं कोणाचाही मुद्दा असं कोणीच नाही. आम्ही घेताना आमच्याकडे लेखी आहे, हाच मुद्दा खऱ्या अर्थानं आम्हाला घ्यायचा आहे, हाच महत्वाचा मुद्दा आहे, हेनी ट्रॅप मुद्दा आहे.
घ्यायचं आहे.
याच्यामधले लोक कोण आहे ते बाहेर आलं पाहिजे, ते लोक बाहेर काय येत नाही, याच्यासाठीच ही बैठक होती.
भयमुक्त नाशिक करायचं आम्हाला.
नाही नाही मागच्या मागच्या
एमडीचा मुद्दा घेतल्यानंतर विनायक पांडेंना एवढा राग का आला का तिथे काढता पाय नाही?
अजिबात नाही, खोटी माहिती आहे तुमच्याकडे, असं काही झालेलं नाही.
गैरसमज त्यांचा जो झालाय तो दूर करणार आहे का तुम्ही?
भयमुक्त नाशिक करणार आम्ही सगळे.
कुठल्या कुठल्या कारणामुळे गैरसमज झालाय?
नाही नाही, त्याचा गैर हा भाषणात काय बोलला ना ते मी आम्ही काय ऐकलं, तुम्ही तिथं सगळेजण होता, तुम्हाला खरंच ऐकलं नाही, तुम्हाला असं वाटतं.
आम्ही ऐकलंच नाही ते.
आणि एक मिनिटात तो प्रकार झाला आणि तो निघून गेला ना, हा थांबला.
जो गैरसमज झालाय तो दूर करण्याचा प्रयत्न केला जाईल.
काहीच गैरसमज नाहीये, तुम्हाला उद्याच्या परवाच्या मिटिंगला परत ते दिसतील बरोबर.
वरिष्ठ पातळीवर वरिष्ठ पातळीवरून अजून दोन्ही पक्षांच्या युती संदर्भात अधिकृत घोषणा झालेली नाही. आज दोन्ही पक्षांचे तुम्ही सगळे पदाधिकारी इथे.
त्याच्या निवडणुका आल्या आहेत, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आल्या आहेत, त्या पार्श्वभूमीवर आपण हे मोर्चे करतात, आपण कुठेतरी राजकारण करतायत.
अजिबात नाही. हे बा, शिवसेनेचा मुळात जन्म राजकारणासाठी झालेलाच नाही. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा जो काही मुद्दा आहे हा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही काढलेला नाही. या शहरामध्ये तुम्ही बघताय, सर्वसामान्य लोकांना जाऊन भेटा, सर्वसामान्य लोक काय सांगताय ते बघा. आम्ही प्रभागाच्या माध्यमातून लोकांपर्यंत गेलो, लोकांनी काय अडचणी त्या ठिकाणी आम्हाला सांगितल्या शहरामधल्या, त्या अडचणी मधला खड्डामुक्त शहर आपण ते आंदोलन आपण बघितलं असेल की हे निवडणुका ठेवून अजिबात करत नाही. जेव्हा निवडणुका लागतील तेव्हा आम्ही लढणारच आहोत. हे काय शंभर पार करतात, यांना शंभर उमेदवार पण भेटत नाहीये अशी परिस्थिती आहे. तर यांच्याकडे बीजेपी शंभर उमेदवार असते तर या पक्षाचे त्या पक्षाचे फोडायची वेळ त्यांच्यावर आली नसती. इतक्या वर्षापासून पक्ष आहे, इतक्या वर्ष पाच वर्ष सत्ता आहे, पाच वर्ष सत्ता आहे तरी त्यांना उमेदवार मिळत नाही. आजही त्यांना दुसऱ्या पक्षाचे विकत घ्यावा लागत्या, उत्तर पक्षाचे फोडावं लागते. ही त्यांची परिस्थिती. त्यांचे कसे शंभर आणता? निवडणूक येऊ द्या, तुम्हाला कळेल.
आपल्या दोन पदाधिकाऱ्यांमध्ये
आणि संयुक्त दौरे करणार आहात का जिल्ह्यात?
ही बैठक घेण्यामागचा उद्देश एवढाच होता की आपल्याला आठवत असेल की हे शहर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दत्तक घेतलं होतं आणि आम्हाला असं वाटलं दत्तक घेतल्यानंतर या शहराची मोठी डेव्हलपमेंट होईल, शहरामध्ये चांगल्या सुधारणा येतील. परंतु आपण बघतोय स्मार्ट सिटीच्या नावाखाली सध्या शहराचा सत्यानाश झालेला आहे. शहर गांजा, अफीन, वेगवेगळ्या अंमली पदार्थांमध्ये या शहराचं नाव या ठिकाणी वाढलेलं आहे. या शहरामध्ये सहा महिन्यामध्ये बत्तीस मर्डर झालेले आहे. पोलीस काय करताय माहीत नाही. आणि हे सर्व हनी ट्रॅपचं प्रकरण आता ताजं ताजं आहे. याच्या मागं कोण आहे याचा शोध मात्र सरकार घेत नाही. आणि या सर्वांना वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्र निर्माण सेना आणि शिवसेना आम्ही संयुक्त मीटिंग घेऊन आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये अशा स्वरूपाच्या बैठका घेऊन या ठिकाणी मोठा मोर्चा आम्ही काढणार आहोत. त्या मोर्चाच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना आज अपेक्षा आहे की या शहरामध्ये एवढा अन्याय होतोय, शहर अडचणीचं आहे, या शहराला कोणी जर न्याय देऊ शकतो तर ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण नवनिर्माण सेना हे दोनच पक्ष असे आहे की हे आपल्याला न्याय देऊ शकतात आणि म्हणून त्या दृष्टिकोनाने आम्ही काम
नाना, हे हे मुद्दे काही आजचे वगैरे.
मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की हा आम्ही एकत्र का आलो की या शहरामध्ये जी काही अवस्था आहे ही अवस्था, कारण दोन पक्ष दोन सेना एकत्र यायल्यावर काय चमत्कार होतो हे मुंबईमध्ये आपण बघितलं. जी हिंदी सक्ती जी केली तो ठराव त्यांना मागे घ्यावा लागला आणि म्हणून शहराच्या दृष्टिकोनातून आम्ही एकत्र आलो. निवडणुका हा अजेंडा आमचा नाही, निवडणुकीमध्ये युती होईल ना होईल या आदरणीय उद्धव साहेब, आदरणीय राजसाहेब हे त्यांची भूमिका घेतील, हा त्यानंतरचा पार्ट आहे. परंतु आज शहरासाठी आम्ही दोघे एकत्र आलेलो आहे.